सम्राट गोपीचंद पडळकर यांची बदनामी थांबवा, अन्यथा जशास तसे उत्तर देऊ. सांगलीत गोपीचंद पडळकर समर्थक आक्रमक. गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक. हिंदू सम्राट गोपीचंद पडळकर यांची बदनामी थांबवा, अन्यथा जशास तसे उत्तर देऊ, असा इशारा देत सांगलीत ख्रिश्चन मिशनरी विरोधात गोपीचंद पडळकर समर्थक आक्रमक झाले आहेत. आज गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करत पडळकर समर्थकांनी धर्मांतर बंदी कायदा लागू करण्याच्या गोपीचंद पडळकर यांच्या भूमिकेचं स्वागत केलंय. सांगलीतील कॉलेज कॉर्नर येथे पडळकर समर्थकांनी गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करत धर्मांतर बंदी कायदा लागू करण्याची मागणी केली आहे. यावेळी पडळकर यांची बदनामी करणाऱ्यांना जशास तसं उत्तर देण्याचा इशारा पडळकर समर्थकांनी केला आहे.
मागे पडत होती की आम्हाला सेल्फी घ्यायचा आहे, मग हे काय कारण आहे? आणि तुम्ही इथं उभं राहून त्या पडळकर साहेबांच्या जी टीका करताय, हे पुढे इथनं पुढे थांबलं पाहिजे. नाही थांबलं तर त्याला जशास तसं उत्तर दिलं जाईल. आणि तुम्ही सांगून का चौकात सांगा की आम्ही इथं गोपीचंद पडळकर साहेबांचा निषेध करणार आहे, त्या तिथं येऊन तुम्हाला चोप देण्यात येईल. एवढंच बोलतो आणि थांबतो.
आज सांगली येथील कॉलेज कॉर्नर या ठिकाणी माननीय आमदार गोपीचंद पडळकर प्रेमी सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित जमलेले आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला दुग्ध अभिषेक घातलेला आहे. याचं कारण असं आहे की अखंड महाराष्ट्रामध्ये सामान्यातील सामान्य माणसापर्यंत पोहोचणारं हे नेतृत्व आहे आणि हे नेतृत्व जनतेपर्यंत पोहोचवून जनतेचं प्रामाणिकपणे सेवा करण्याचं काम करतंय. आणि अशा नेतृत्वाला कोण जर मलिन करण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही अखंड महाराष्ट्रही पेटवू शकतो. यासाठी आम्ही आज त्यांना सूचित करतो की माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नादाला तुम्ही लागू नका, कारण जनतेसाठी प्रामाणिकपणे काम करणारा हा नेता आहे आणि यासाठी आज आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
मी राहुल मधुकर पुजारी, आम्ही सर्वजण इथं जमलेलो आहे. हे कट्टर गोपीचंद पडळकर सैनिक, कट्टर गोपी सैनिक आहोत. आज हिंदू धर्मरक्षक आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेबांना त्यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्याचं योजलं आहे. याचं कारण असं आहे की मिशनरींचा धर्मांतराचा त्रास असह्य झाल्यामुळे आमच्या ऋतुजा ताईने जी आत्महत्या केली तिला न्याय मिळाला पाहिजे. जलदगती न्यायालयात हे प्रकरण चाललं पाहिजे व जे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही एक नंबरची मागणी. आणि दुसरा विषय की हिंदू धर्मरक्षक आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी जी भूमिका धर्मांतर विरोधी कायद्याची, धर्मांतर बंदी कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे ही ठामपणे मांडत आहेत. या भूमिकेला आमच्या सर्वांचा, सांगली जिल्ह्यातील सर्व नागरिकांचा, महाराष्ट्रातील सगळ्या जनतेचा पूर्ण पाठिंबा आहे. परंतु काही ख्रिस्ती मिशनरी संघटना या त्यांच्या प्रतिमा मलिन करायचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे त्यांना चोख प्रत्युत्तर देण्यासाठी आज सांगली येथे सर्व हिंदुत्ववादी संघटना, सर्व गोपी सैनिक, सर्व बहुजन समाज, सर्व समाजाने माननीय गोपीचंद पडळकर साहेबांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करून त्यांना पाठिंबा दर्शवला आहे. सर्वात महत्त्वाचं, जे आमचे नेते आमदार गोपीचंद पडळकर साहेबांची प्रतिमा मलिन करायचा प्रयत्न करतील त्यांना ताबडतोब त्याच पद्धतीने उत्तर दिलं जाईल. सरकारला आमची विनंती आहे, कलेक्टर साहेबांना आमची विनंती आहे की जे कोणी महाराष्ट्रभर असे मोर्चे काढण्याचा प्रयत्न करतात, त्याचं निवेदन देतात, त्या निवेदनावर ज्यांनी नावं लिहिलेली आहेत त्यांच्या सर्वांचे दाखले तपासण्यात यावेत. आपण ख्रिस्तीचा प्रसार करायचा, ख्रिस्ती मिशनरीचा प्रसार करायचा, आमच्या नेत्यांच्या प्रतिमा मलिन करायच्या, तुम्ही ख्रिश्चन धर्म स्वीकारायचा आणि इकडं हिंदू जातीचे जे आरक्षण आहेत त्याचा लाभ उठवायचा, ही दुहेरी भूमिका इथून पुढे चालणार नाही. धर्मांतर बंदी कायदा त्वरित लागू झाला पाहिजे. आमचे नेते गोपीचंद पडळकर साहेबांची प्रतिमा मलिन करायचा जो प्रयत्न चाललाय मिशनरींचा, तो बंद झाला पाहिजे. त्या सर्वांच्या दाखल्यांची चौकशी होऊन त्वरित कारवाई झाली पाहिजे. या सर्व गोष्टीला विचार सरकारने केला पाहिजे आणि यासाठी व आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या भूमिकेला आमच्या सर्वांचा पाठिंबा आहे हे दर्शवण्यासाठी आज त्यांच्या प्रतिमेचा दुग्धाभिषेक आम्ही केलेला आहे.